नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक कशा पद्धतीने होईल आणि म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेल्या पराभवाच्या धक्क्यातून महायुती अद्याप सावरलेली नाही. लोकसभेच्या नांदेड मतदारसंघात अशोक चव्हाण, माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर आणि मित्रपक्ष शिवसेना राष्ट्रवादी सोबत असूनही महायुतीला पराभवाची धूळ चाखावी लागली. काँग्रेस महाविकास आघाडीने साठ हजार मताधिक्याने नांदेडची जागा जिंकत काँग्रेस म्हणजे अशोक चव्हाण हा भ्रम दूर केला. निष्ठावंत काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पारंपरिक मतदारांनी पक्ष बदलणाऱ्या अशोक चव्हाण यांच्यासह चिखलीकरांना देखील चांगलाच झटका दिलेला आहे. आता या पार्श्वभूमीवर आताची ही जी पोटनिवडणूक, वसंतराव चव्हाणांचं निधन झालेलं आहे आणि पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसने रवींद्र चव्हाण म्हणजे वसंतराव चव्हाणांचे चिरंजीव यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि या नांदेड लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधात असलेल्या वातावरणामुळे महायुतीचे नेते नांदेड जिल्ह्यात निष्प्रभ ठरलेले आहेत. लोकसभेचा निकाल लागून दोन महिने झाले तरी राज्यात महायुतीला पोषक असं वातावरण अद्यापही दिसत नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवून सरकारने मोठ्या प्रमाणात महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. म्हणजे महायुतीला याचा कितपत फायदा होतो हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर अशोक चव्हाण आपली मुलगी श्रीजया चव्हाण हिला आमदार करण्यासाठी झपाटून कामाला लागलेले आहेत. पण दुसरीकडं लोकसभेला पराभूत झालेले प्रताप पाटील चिखलीकर पुन्हा लोहा कंधारमधून लढण्यासाठी तयार आहेत, इच्छुक आहेत. काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे आणि लोकसभेची पोटनिवडणूक विधानसभेसोबतच होण्याची शक्यता आहे. चिखलीकर लोकसभा आणि विधानसभा अशा दोन्हीही डगरीवर हात ठेवून आहेत. ज्या मराठा फॅक्टरने लोकसभा निवडणुकीत महायुतीला जिल्ह्यात पंक्चर केला तो प्रश्न विधानसभा निवडणुकीतही डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मग मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू करत सरकारला दररोज इशारे देणे सुरू केलेले आहेत. अशावेळी महायुतीने महायुतीचे जिल्ह्यातील नेते पक्षापेक्षा आपल्याला राजकीय स्वार्थाला अधिक महत्त्व देत असल्याचं चित्र आहे. अशोक चव्हाण यांनी मध्यंतरी मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये दौरे करत विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले, पण त्यांचा जीव भोकर मतदारसंघामध्ये अडकलेला आहे.
ऐन विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये परत जाण्याची घोषणा केलेली आहे. शंकरनगरला त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि त्यामध्ये पूर्वी त्यांनी अपक्ष जर पक्षाने संधी दिली नाही तर अपक्ष का होईना पण आम्ही नायगावमधून लढू असं मिनलताईंनी सांगितलेलं होतं संगमेश्वर मंदिरामध्ये श्रावण सोमवारच्या भंडाऱ्याच्या वेळेस. पण आता त्यांनी शंकरनगरला कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यामध्येही डिक्लेअर केलेलं आहे आणि म्हणून मेहुण्याला थांबविण्यातही अशोक चव्हाण यांची बरीच शक्ती खर्ची पडलेली आहे. या सगळ्या आघाडीवर नांदेड जिल्ह्यात भाजप गेल्यावेळी जिंकलेल्या नायगाव मुखेडच्या जागा तरी राखते का हा प्रश्न आहे. याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण मुखेडमध्ये तुषार राठोड हे भाजपचे रनिंग आमदार आहेत, पण त्या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकर हे एकनाथ शिंदेचे खाजगी सचिव असलेले, त्यांनी पक्ष कार्यालय खोललेलं आहे आणि ते फार वेगाने त्या ठिकाणी कामं करत आहेत. कार्यकर्ते त्यांच्या मागे भरपूर फिरत आहेत. आता हाही काही प्रश्न माहीत नाही, स्थानिक लोकांनी मग कुठं जावं? प्रशासकीय अधिकारी जर राजकारणामध्ये असे सक्रिय होऊ लागले आणि त्यांच्या पैशाकडं पाहून किंवा त्यांच्या विजनकडं पाहून कार्यकर्ते लागलीच त्यांच्या पाठीशी जात असतील, म्हणजे या मतदारसंघाचा जो मागासलेलापणाचा जो प्रश्न आहे, बेरोजगारीचा जो प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न लक्षात घेता प्रशासकीय अधिकारी पुन्हा तिथं आपण संधी मिळवत आहेत, हा सगळा भाग आहे. आणि मग म्हणून मग नायगाव आणि मुखेड ह्या जागा भाजप कसं राखते हाही प्रश्न आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नांदेड जिल्ह्यात अशोक चव्हाण यांची आमदारकी जी आहे ती आमदारकीचा त्यांनी राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं भोकरची जागा आता रिक्त आहे आणि भोकरच्या जागेवर ते श्रीजया चव्हाणना निवडून आणू पाहत आहेत आणि त्या ठिकाणी मराठा जरांगे फॅक्टर हा अधिक मोठ्या प्रभावाने दिसतो आहे. तर नायगावमध्ये राजेश पवार तर डॉक्टर तुषार राठोड मुखेडमध्ये या दोन जागा सध्या भाजपकडे आहेत. तर मित्र पक्ष असलेल्या शिवसेनेकडे नांदेड उत्तर म्हणजे बालाजी कल्याणकर याच यांचीच एकमेव जागा आहे. अशोक चव्हाण यांनी नुकताच देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला आहे. महायुतीचा याला किती फायदा होतो हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. पण नायगावच्या जागेवर काँग्रेसकडून जर मिनलताई खतगावकर लढत असतील तर त्या राजेश पवारांना टक्कर देतील. भास्करदादांचा प्रभाव हा नायगाव, बिलोली, देगलूर मतदारसंघामध्ये आहे. दादांनी शंकरनगरच्या सभेमध्ये असं म्हटलेलं आहे की कार्यकर्ते असं म्हणतात की दादा ज्याच्या पाठीशी उभं टाकतील तो देगलूर बिलोली मतदारसंघातून निवडून येतो. आणि यातून
आता मी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं बिलोली देगलूरची परिस्थिती बदलणार तुम्हाला माहित नाही, कारण तुम्हाला माहित आहे की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये लोक असं म्हणतात की दादा ज्यांच्या बाजूने उभा टाकेल तो निवडून येतो.
कारण या लोकांचं प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो. म्हणून तोही ठराव पास झाला की, कारण मला वेळ लागेल, तुम्हाला माहित नाही की आजच मी त्याबद्दल काही निर्णय घेणं योग्य होणार नाही. मी काँग्रेसमध्ये चाललोय, मला देगलूर बिलोलीच्या लोकांचं थोडं मत घ्यावं लागेल आणि ते घेतल्यानंतर त्या संबंधी निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या या कार्यकर्त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे.
आणि यातून त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की आणि मग त्यांच्यासोबत अविनाश घाटे, ओमप्रकाश पोखरणा हे सुद्धा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते, पण त्या दिवशीच त्या मेळाव्याच्या सभेमध्ये ते दोघंही ॲबसेंट होते, ते नव्हते. आता पुढं काय होईल माहिती नाही. पण नांदेड दक्षिणचे काँग्रेस आमदार मोहन हंबर्डे हे पक्षासोबतच आहेत, त्यामुळे जिल्ह्यातील तीनपैकी दोन आमदार आता भाजपमध्ये आहेत. अशोक चव्हाण चव्हाण काँग्रेसमध्ये असताना जिल्ह्यात काँग्रेस आणि शिवसेना भाजप या पक्षाचं जे बलाबल आहे ते समान होतं, पण अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे चित्र बदलते का यावर अशोक चव्हाण यांचं जिल्ह्यातील वजन सिद्ध होणार आहे. आणि म्हणून अशोक चव्हाणांसाठी ही निवडणूक ही अटीतटीची होणारी आहे, प्रतिष्ठेची होणारी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीने नांदेडमध्ये मोठा विजय मिळवला होता. शिवाय अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर जिल्ह्यातील अनेक नाराज नेते पदाधिकाऱ्यांनी गेल्या दोन अडीच महिन्यात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केलेला आहे. यात माजी मंत्री सूर्यकांत पाटील आहेत, माधवराव किन्हाळकर आहेत, यांचा समावेश होतो. तर ठाकरे गटाने शिवसेनेसोबत गद्दारी करणाऱ्या बालाजी कल्याणकर यांना पराभूत करण्यासाठी कंबर कसल्याचे चित्र आहे. देगलूर, भोकर, नांदेड दक्षिण या गेल्या निवडणुकीत जिंकलेल्या जागा पुन्हा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी नांदेड जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस नांदेडमध्ये काही मतदारसंघात चमत्कार घडवू शकते. लोकसभा निवडणुकीत मिळालेला विजय विधानसभेला कायम राहावा यासाठी पुढील काही काळात महाविकास आघाडीच्या बड्या नेत्यांच्या चक्रा नांदेड जिल्ह्यात वाढणार आहेत. अशोक चव्हाण यांना त्यांच्याच जिल्ह्यात दुसऱ्यांदा मात देण्याची संधी महाविकास आघाडी साधणार ही की महायुती जिल्ह्यात पुन्हा मुसंडी मारणार हे आपल्याला पाहावं लागेल. यावर जिल्ह्यातील सूत्र कोणाच्या हातात राहणार हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. तर मित्र हो, आपल्याला काय वाटतंय? आताच्या या निवडणुकीमध्ये तर भास्कर दादा सुद्धा काँग्रेसमध्ये आलेले असतील, तर या पोटनिवडणुकीमध्ये सहानुभूतीची लाट किती राहील आणि भाजपकडून प्रताप पाटील चिखलीकर येतील का रातोळीकर येतील? रातोळीकर, रामराव पाटील रातोळीकर हे सुद्धा विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांची सुद्धा लोकसभेला माझी थांबण्याची इच्छा आहे असं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाणांच्या विरोधामध्ये कोण असेल हेही आपल्याला पाहावं लागेल. रवींद्र चव्हाण काँग्रेसकडून असतील तर भाजपकडून कोण असेल हेही आपल्याला पाहावं लागेल. आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये हा जिल्हा महायुतीकडं असेल का महाविकास आघाडीकडं असेल, आपल्याला काय वाटतंय? आपण ग्राउंडवर असता, त्यामुळं कॉमेंट करून आपण कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.